10,000 लोकांसाठी जे बनवलेल्या सुविधा त्या आता 1 लाख लोक झाले. कशी पुरणार ती पाईपलाईन, कसा पुरणार तो रस्ता, कशा त्या सुविधा आमच्या पुरणार? मग आम्हाला सुविधा न देता आमचा टॅक्स का घेता? मी सगळ्यात महत्त्वाचं कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना भांडण करून ते निधी घेणार. स्वच्छ पाणी मिळत नाही आम्हाला ह्या गावठाण हद्दीमध्ये. डायरेक्ट कॅनलवरून उचललेलं पाणी आम्हाला इकडे येतं. पण सत्तेशिवाय शहाणपण चालत नाही.
सामान्य नागरिक हा देखील पदावर नसताना काम करू शकतो हे दमिष्टे कुटुंबानं दाखवून दिलेलं आहे की निवडणूक यांची आहे पण परीक्षा मतदाराची आहे.
प्रभाग क्रमांक 34 जो आहे पुणे शहरातला, तर त्या आपण प्रभागात आहोत आणि इथे आपण बघितलं तर हे सगळे उमेदवार आणि त्यांचे जे सगळे कार्यकर्ते आहेत त्या अजूनही रात्रीचे जवळपास 10:30 वाजलेले आहेत तरी सुद्धा ते सगळे सोबत आहेत आणि एकमेकांसोबत आहेत. प्रचार सुरू आहे त्यांचा आणि एक त्यातले जे उमेदवार आहेत दमिष्टे म्हणून तर त्यांचा आपल्यासोबत मुलगा आहे. खरं तर आईच्या प्रचारासाठी तुम्ही इकडे या भागामध्ये फिरताय, काय एक विश्वास वाटतो की आपणच या भागातून निवडून येईल, आपलं काय वेगळेपण आहे?
वेगळेपण हे आहे की आईचा वारसा मला मिळालेला आहे. दमिष्टे कुटुंबाने या भागातल्या विकासासाठी सदैव आणि तत्पर कामं केलेली आहेत. आईची सरपंच काळ हा 97 साली होता. त्यानंतर आई राजकीय पद न घेता भरपूर कामं केलेली आहेत. आमचे जे चौथे उमेदवार आहेत बेनकर आणि मी निलेश दमिष्टे, आम्ही धायरीच्या DP रोडवर कुठल्याही भागाचा जर विकास करायचा असेल तर तिथं दळणवळण चांगलं पाहिजे आणि या दळणवळणाच्या कामासाठी आम्ही धायरीच्या DP रोडवर भरपूर काम केलं. धायरीच्या DP road म्हणजे काय, डेव्हलपमेंट प्लॅनमधला जो काही रोड आहे तो. आणि इथल्या जर बघितलं तर समस्यांवरती आम्ही वारंवार आवाज उठवला आहे आणि एक सामान्य नागरिक हा देखील पदावर नसताना काम करू शकतो हे दमिष्टे कुटुंबानं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे दमिष्टे कुटुंबावरचं इथलं असणारं प्रेम हे अतिशय बघून आम्हालाही मस्त वाटतं की बाबा चला आपण काम करतो, त्याची आपल्याला एक कौतुकाची थाप मिळते आणि खूप आवर्जून लोकं सांगतात की नाही आता दमिष्टेच येणार, तुम्हीच उभे राहा. आणि आईला का तर ॲक्च्युली बघा, महिला सक्षम असेल तर प्रभाग सक्षम बनणार आहे. एक महिला एक छत्रपती शिवाजी महाराज घडवू शकते. तसाच मला विश्वास आहे की आमच्या आईतर्फे ह्या भागाचा एक सर्वांगीण विकास जो पुढच्या 25 वर्षासाठी 30 वर्षासाठी आवश्यक असेल हा आमच्या मातोश्रींच्या नेतृत्वात या चारही उमेदवारांकडून होईल आणि त्याबद्दल आम्हाला नक्कीच कौतुक आहे आणि अपेक्षा पण आहे. आणि आम्ही निवडून आल्यानंतर आम्हाला याची जाणीव आहे की आम्हाला जबाबदारी वाढणार आहे.
नक्की. काय समस्या आहेत या भागामध्ये? आता तुम्ही या भागामध्ये फिरताय, तुम्ही उमेदवार आहात, काय समस्या आहेत आणि आगामी काळात निवडून आल्यानंतर कुठल्या अशा 3 समस्या असतील ज्याच्यावर तुम्हाला काम करायला आवडेल?
सर्वात पहिली समस्या म्हणजे रस्ता. दुसरी समस्या पाणी स्वच्छ. स्वच्छ पाणी मिळत नाही आम्हाला ह्या गावठाण हद्दीमध्ये. डायरेक्ट कॅनलवरून उचललेलं पाणी आम्हाला इकडे येतं, त्यामुळे साथीचे रोग पसरतात. आणि जो पाणी पुरवठा होतोय तो पण वेळेतच होत नाही, त्याच्या वेळी अवेळी केव्हाही पाणी सोडतात. आणि स्वच्छ नसल्यामुळं लोकांना वेळेवर न मिळाल्यामुळं लोकांना कामावर जाण्यासाठी त्या रस्त्यातून खूप गर्दी होते.
मग कुटुंबामध्ये त्याची चिडचिड होते की पाणी नसल्यामुळं काम उरकलं नाही, काम उरकलं नाही म्हणून चाकरमाने कामावर वेळेवर जाऊ शकत नाहीत. आणि आजारी मुलं बाळं घरात असली की त्यांचंही लक्ष बाहेर लागत नाही. महिलांची सुरक्षा असेल की एखादी डिलिव्हरीला लेडीज जायची असेल तर ह्या रस्त्याने तिला पटकन जाता येत नाही किंवा अटॅक आलेल्या माणसाला पटकन दवाखान्यात नेता येत नाही. खूप वाईट परिस्थिती आहे. आणि आमच्या इथून जे DP रोड जायचे आहेत त्यामध्ये जे शेतकरी आहेत ते शेतकरी पण या इलेक्शनला आता उभे आहेत, पण त्यांचंही नुकसान होऊ नये की जे मी जर त्यांच्या जागी असले तर मलाही वाटणार की माझ्या शेताचं नुकसान होऊ नये, पण त्यांनी तो शासकीय लोकांनी आणि यांनी समन्वय साधून रस्त्याचा प्रश्न सोडवला तर खूप काही गावं बदललेलं असेल. कचऱ्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा म्हणजे आहे की आपण आरोग्य कर भरतो कॉर्पोरेशनला, पण ते स्वतः सगळं उचलत नाही. आरोग्य विभागाकडून काम न होता दुसऱ्या एजन्सीला काम देतात, ते वेळेत येत नाही. बायका कामाला जात असतात, कोणतरी जाता जाता मग वेळेत ती गाडी येत नाही म्हणून कुठेतरी रस्त्यावर फेकतात. तो रस्त्यावरचा कचरा आपल्या आरोग्यासाठी धोक्याचा असतो. छोटी मुलं शाळेत इकडे तिकडे जातात. म्हणजे असे दवाखाना असेल किंवा क्रीडांगणं पाहिजेत, ओपन स्पेस खूप सोडलेले आहेत, पण त्याच्यावर डेव्हलप न झाल्यामुळं ते कचऱ्याच्या कुंड्या पण काही ठिकाणी झालेल्या आहेत. तर असं म्हणजे कॉर्पोरेशननी त्याच्यावरती जे अधिकारी असतात त्यांनी त्या प्रत्येक ओपन स्पेसच्या जागेवरती क्रीडांगण असेल, विरंगुळा केंद्र असेल ज्येष्ठांसाठी, किंवा आश्रम असतील काही, किंवा हरित क्रांती झाली पाहिजे, आपल्याला स्वच्छ हवा पाहिजे. आता आपलं पाणी बिघडायला लागले, हवा बिघडायला लागलेली आहे, अन्न बिघडायला लागलं की ज्या ठिकाणी स्वच्छ हवाच नाही त्याच्यातून उत्पादित झालेली शेतीची पिकं ही सुद्धा आपल्याला निरोगी पद्धतीने मिळाली पाहिजे, ती पण मिळत नाहीत, कारण या ठिकाणी क्रेशरच स्थानिक लोकांचे आहेत. त्या क्रेशरमधून सुद्धा हवामान.
हो, ह्या तुम्ही ज्या समस्या सांगितल्या, कचरा, पाणी, रस्ता, तर या सगळ्या समस्यांवर तुमची ब्लू प्रिंट काय असणार आहे? तुम्ही काय काम करणार आहात?
मी सगळ्यात महत्त्वाचं कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांना भांडण करून ते निधी घेणार की आमचा निधी खूप जातोय पण आम्हाला सुविधा काहीच नाही मिळाल्या, टॅक्स वाढवलेत, टॅक्स वेळेत नाही भरले तर 2% दंड लावता, मग आम्हाला सुविधा न देता आमचा टॅक्स का घेता, ह्याच्यासाठी मी भांडणार. आणि मी 1995ला सरपंच झाले, त्यावेळचं गाव आणि आजचं गाव खूप झपाट्याने वाढतंय. 10,000 लोकांसाठी जे बनवलेल्या सुविधा त्या आता 1 लाख लोकं झाले. कशी पुरणार ती पाईपलाईन, कसा पुरणार तो रस्ता, कशा त्या सुविधा आमच्या पुरणार? त्याच्यासाठी आपण एक 25, 30, 50 वर्षाचं पुढचं विचार करून त्या सुविधांच्या लाईन टाकल्या पाहिजेत, ते रस्ते केले पाहिजेत. आता ज्यावेळेस आपण रस्त्याची कामं देतो, मला हे खूप वाईट वाटतं की त्या कामावरती ओव्हरशिअर असतात, इंजिनियर असतात, चीफ इंजिनियर्स असतात, त्याच्याशिवाय त्या सह्या होत नाही, बिलं निघत नाही. आता त्या एका रस्त्याला 4 वेळा डांबर टाकतात, 4 वेळा पाण्यात टाकतात, स्वच्छता करत नाही, परत पाणी आलं की ते धुवून जाते अगदी. असं पूर्वीला आम्ही लहान होतो तेव्हा डांबरी रस्त्याच्या गोळ्या करून आम्ही पाण्याच्या भांड्यांना लोकं लावायचे. आता ते गोळी होतच नाही, पण ते खरंच गोळा करून भांडी घासायला अशी पद्धतीचा माल वापरतात. मग ह्याच्यावर जे वरती बिलं काढतात बिलं काढण्यासाठी ज्या सिस्टीम ठेवलेल्या आहेत त्या सिस्टीमचं लक्ष पाहिजे त्या कामावर. म्हणजे जो हा जनतेचा पैसा आहे हा टॅक्स रुपये आपण जमा करून त्या ठिकाणी भरतो आणि त्या पैशाचा रस्ता करतात, परत खोदाई करतात. मी म्हणते साईडला जे आपण फुटपाथ ठेवलेले असतात त्या ठिकाणी पाण्याच्या लाईनसाठी, ड्रेनेजच्या लाईनसाठी दोन वेगळे विभाग करून थोड्या थोड्या अंतरावर मध्ये आडवे पाईप पण ठेवले तर 17 वेळा खोदाई काम होणार नाही. हे इंजिनियर लोकांचं काम असतं आणि ते काम करून घेणारा प्रतिनिधी जर विचार करून वागणारा असेल, रस्त्यांना थोडेसे असे उतार दिले पाहिजेत की पाणी रस्त्यावर मध्ये थांबणार नाही, साईडला पाणी गेल्यामुळं रस्त्याचं नुकसान होणार नाही. मग त्या प्रत्येक गोष्टी जर प्रतिनिधींनी बारकाव्याने पाहिल्या आणि काम एक दोन वेळा जर ते अधिकाऱ्यांना समजलं की इथं चुकीचं करून फायदा नाही. आज आपण जंगली महाराजचा रोड पाहतो, तो खूप वर्षापूर्वी केलेला रस्ता आहे, त्या रस्त्याला अजूनही खड्डे का नाही, तर त्या ठेकेदाराने कुणालाही एक रुपया दिला नाही, पण त्याचं काम त्यांनी 100% करून दाखवलं.
नक्कीच सगळ्या समस्या आहेत तुमच्याकडे, त्याच्यासाठी चांगली ब्लू प्रिंट सुद्धा तयार आहे.
तसं मला हो 100% चांगलं काम करायचं. हो हो हो.
मतदारांना 15 तारखेला जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी आणि तुमच्याबद्दलच म्हणजे बरेच उमेदवार आहेत, तर फक्त तुम्हालाच मतदान का करावं याचं एक कारण आणि एक आव्हान.
आम्हाला भरघोस मताने तुम्ही निवडून द्या. त्याचं कारण की आमची खूप इच्छा आहे सगळा प्रभाग स्वच्छ करायची, छान करायची, बनवायची, पण सत्तेशिवाय शहाणपण चालत नाही. हे मतदार राजाच्या हातात आत्ता आहे की त्यांनी त्याचा हक्क दाखवला पाहिजे की अन्यायाविरुद्ध कोण काम करते. आणि मी तर जवळजवळ 87 पासून चळवळीची कार्यकर्ते आहे, राजकारणातली ना कमी पण चळवळीतली जास्त आहे. त्यामुळे मी पद असो नसो काम करत राहते, आमच्या सगळ्या लोकांना माहिती आहे. तर ज्याला समाजाची म्हणजे जाणीव आहे अशा लोकांना जर लोकांनी सत्ता दिली तर ज्या आमच्या अगोदरच्या आलेल्या लोकांनी काय केले आणि आम्ही काय करून दाखवू हे त्यांना मी 5 वर्षातच दाखवन. कारण मी सरपंच असताना प्राथमिक आरोग्य केंद्र केलं, शाळा केली, ग्रामपंचायतमधली अंगणवाडी एक केली, विहीर ग्रामपंचायतीची होती त्याच्यावर बांधकाम करून जाळी टाकली, पाण्याच्या 3 टाक्या केल्या. स्मशानभूमीचा तो खूप अवघड प्रश्न होता की आमच्या तिथं सोयी नसल्यामुळं ओढ्याच्या कडेला ते अंत्यविधी करायचे आणि ते अंत्यविधी चालू असताना कुत्रे असे त्याला ढासळून हातपाय 2 लोकांचे ओढून नेले होते. आम्ही ग्रामस्थांच्या मदतीने मी 24 तासात स्मशानभूमी उभी केली होती. असे कामं का करू शकले तर त्या सत्तेवर होते म्हणून. आता खूप वाईट वाटतं पण त्या खुर्चीत मी नसल्यामुळं फरक पडतो. म्हणून मतदारांना मी मनापासून आवाहन करते की संधी देऊन बघा, सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही.
नक्की काय आव्हान कराल?
माझं पण घ्या. माझं <clears throat> आव्हान हेच आहे की निवडणूक यांची आहे पण परीक्षा मतदाराची आहे. कारण तुम्ही जर आता चुकीचा उमेदवार निवडला ना तर पुढची 5 वर्ष तुमची पुढची पिढी ही तुम्हाला दोष देणार आहे, कारण तुम्हाला जेव्हा मतदानाचा हक्क होता तुम्ही नक्की मत कोणाला दिलं. आणि जशी मोदी साहेबांनी 2014ला आवाहन केलं होतं ना, मतदानाला जाताना गॅसला नमस्कार करून जावा, काय किंमत आहे 400 जागी, आणि आजची काय तशीच घरामधल्या डाळीला, तेलाला, गॅसला सगळ्यांना नक्की नमस्कार करून मतदारांनी जावं. आणि जर श्रीमंताचा उमेदवार निवडून दिला तर त्याची अपॉइंटमेंट घ्यायला किती वेळ लागतो, आणि एखादा चांगला हाडाचा कार्यकर्ता निवडून दिला तर त्याची अपॉइंटमेंट किंवा त्याच्याकडनं होणारं काम किती वेळात होतं, याचा विचार करून 15 तारखेपर्यंतच जी काय ती संधी आहे, या संधीचा योग्य उपयोग करून फक्त 15 तारखेपर्यंत मतदारांनी राजा राहायचंय का 16 तारखेला परत प्रजा व्हायचंय हे ठरवावं. आणि म्हणून निवडणूक उमेदवारांची आणि परीक्षा ही मतदारांची, हेच माझं आव्हान आहे.
नक्कीच. तर त्यांची ह्या प्रभाग 34 मधले शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे उमेदवार आहेत तर त्यांनी त्यांची ब्लू प्रिंट जी आहे ती सिविक मिरर सोबत आता आपल्याला सविस्तर त्यांनी चर्चा केलेली आपल्याला पाहायला मिळाली. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय गांगुर्डेसह मी मोना येनपुरे, सिविक मिरर.